आज सध्याला लाईव्ह आहे आपण. ओके, चला आपण डायरेक्टली स्ट्रेट ऑफिसमध्ये जाऊन आपण चर्चा करू लाईव्ह. जे पन्नास हजाराचा जागेचा जो विषय आहे, ओके, त्याच्यावरती एक चांगली चर्चा होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही तयार आहे ना? तर चला आपण लाईव्ह जी आहे ती ऑफिसमध्ये बसून जाऊन चर्चा करू आपण. ओके, <clears throat> मुद्दामून थोडंसं बाहेरचं लोकेशन घेतलं. आता डायरेक्टली आपला जो ऑफिस आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा ऑफिस आहे आणि आपण डायरेक्टली स्ट्रेट आपल्या ऑफिसवरती आलेले आहे. थोडंसं बाहेरच होतो मी आणि असा विचार होता. <clears throat> बरं मंडळी, थोडं ॲडजस्ट करून घ्या. ऑफिसमध्ये दुसरा पण ऑफिस चालू आहे, <clears throat> आपले लोक आहे. ओके, एक मिनिट, हे जरा स्टँडवरती लावून घेऊ आपण. आणि बघायला गेलं, बरं मंडळी, तुम्ही कुठून बोलतात बोलतात म्हणजे तुम्ही कुठून बघतात? मी तर पुण्या पुण्यावरूनच बोलतो, बरोबर ना? कदाचित तुम्ही नवीन आले असाल या आपल्या या चॅनलवरती, पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवरती. ओके, तर मला थोडंसं गाईड करा की तुम्ही कुठून मला बघतात, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या गावातून, आणि इंडियाच्या बाहेरमधले असले चालेल. ओके, thank you. चालेल ना, सोलापूरवरून. ओके, बरं कुठून बघतात? <clears throat> थोडंसं लाईक पण, बाजूचा जो लाईक बटन आहे तो पण दाबवा ना. ताई दादा, आजचा विषय जो आहे ना खूपच गंभीर विषय आहे. त्याच्यावरती आहे ना खूप कॉल आम्हाला येतात, लोक आम्हाला विचारत राहतात की पन्नास लाखाची, सॉरी पन्नास हजाराची, लाखाची नाही, पन्नास हजाराची जागा, त्याचा पॅम्पलेट आम्हाला आलेला आहे का, ते कसं काय असणार आहे, त्याच्यावरची असणारे चर्चा. बरं, अजून एक सांगतो, कुठल्या शहरातून तुम्ही बघतात, कुठल्या गावातून, कुठल्या सिटीतून बघतात ते पण सांगा. बरं, लाईव्हच्या सेशनमध्ये भरपूर अशी चर्चा असते की तुम्ही प्रश्न विचारू शकतात मला, मी त्याचा उत्तर पण देणार आहे. विचारा प्रश्न, काही प्रॉब्लेम नाही. काय तुम्हाला आलं का असं असं पॅम्पलेट भेटला पन्नास हजाराचा, का एक लाख रुपयाचा पॅम्पलेट भेटला? चला, एक लाख रुपयाचा पॅम्पलेट ठीक आहे, पण डायरेक्टली पन्नास हजाराच्या जागेचा पॅम्पलेट भेटणं खूप कठीण गोष्ट आहे. मंडळी, ह्या सगळ्या ज्या जागेवरती लोकांनी, काही लोकांनी टार्गेट केलेले की असं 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 करून कमवायचं.
खूप कठीण आहे बघायला गेलं. ओके, आलं का प्रश्न? आला, तुम्ही प्रश्न करू शकतात. मला थ्री बी एच तीन लाखात एकरमध्ये कुठं आहे शेती? ओके, साहेब विचारतात तीन लाखामध्ये एकर. अश्विन, ओके साहेब, तीन लाखामध्ये एकर हे खूप अवघड प्रश्न आहे. कोण देत असाल की तीन लाखाला एकर, तर बिलकुल घेऊ नका. <clears throat> बघा, तीन लाखामध्ये ते लोक देणार, एकदमच आतमध्ये असणार, डोंगर भागामध्ये असणार ते, बरोबर ना? मी सांगतो मी तुम्हाला तीन लाखाच्या एकरचा प्रॉब्लेम काय. ओके, आणि हे कोण आहे, सगळ्या गोष्टी आपण चर्चा करू इथं. ओके, छान, चालेल. ते म्हणतात लांब असलं चालन, पण मला हे सांगा. Okay, thank you. <clears throat> तीन लाखामध्ये एकर जागा हे अवघड झालं एकदम. तीन लाखामध्ये किती म्हटले एकर? ओके, तीन लाखामध्ये एकर. आता सध्याला जे आहे पुण्याच्या जवळ, पुण्याच्या आजूबाजूला, ओके, भरपूर प्लॉटिंग चालू आहे. आपण पुण्याबद्दल आपण चर्चा करू राहिलेलो आहे. आता महाराष्ट्रामध्ये कोण कुठं काय विकतो त्याचं बोलणं म्हणजे अवघडच आहे. आता तीन लाख मध्ये एकर मध्ये तुम्हाला भेटली, खरेदी करा, काही प्रॉब्लेम नाही. पण मेन इम्पॉर्टंट काय असणार आहे, खरेदी खत सात बारा संमतीपत्र. ओके, खरेदी खत सात बारा संमतीपत्र आणि त्यांची सर्च रिपोर्ट ती पहिला बघा, बिंदास खरेदी करा, काही प्रॉब्लेम नाही. पण असे कोण विकत नाही तीन लाखामध्ये एकर, हे अवघड प्रश्न आहे तुमचा. तर हे अवघड प्रश्न जे आहे, तर आपला तुमचा जो पैसा जो आहे ना, खूप कष्टाचा पैसा, असंच कोणाला देऊ नका. तुम्ही बघायला गेलं तर त्यांना म्हणा खरेदी खत सात बारा सर्च रिपोर्ट ते देतात का? ओके, अजून आपला जो होता, okay, thank you thank you thank you. अजून एक आहे की आपला व्हॉट्सअप ग्रुपचा पण लिंक आपण खाली दिलेले, यू आर एल दिलेले, त्याला पण क्लिक करून आपच्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हा. <clears throat> नवीन नवीन व्हिडिओ आले ना डायरेक्टली तुमच्यासाठी असणार आहे ते.
मंडळी, Pune Property Views वरती नेहमी सत्य खरी माहिती आपल्यासाठी या चॅनलवरती येत राहते.
आवाज कम कर रहे हैं आवाज. अभी देखो, अभी जुबेर को मैंने वो दिया, साहब को फोन लगाया,
डायरेक्टली जे आहे आपण ऑफिसमध्ये आपल्या बसलेल्या आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजच्या, आणि जी चर्चा आज आपण करत आहे की पन्नास हजाराची जागा लोक विकतात, कशी काय विकतात, हे मला हे टायटलमध्ये लिहिता लिहिता ना मला हसायला आलं की काय हे कुठला विषय आपण घेऊ राहिलेले.
अगर वो चार नहीं आते तो आप लोग क्या समझ, वो बोल रहा वसीम खुद फोन लगा के बोल रहा वसीम बोलता मैं नहीं आया तो अब वो नहीं आया तो कैसे चार है, मतलब सोलह लोग नहीं आते।
हे जरा थोडंसं डार्कनेस वाटलं मला. डार्कनेस म्हणजे हे हे जे पन्नास हजाराचा जो चर्चेचा जो विषय होता अवघडच होता बघायला गेले.
और जैसे सुबह से बोल रहा कि अब्बा वो नहीं आए, ये नहीं, अगर मैं पूछा, बोला अब्बा मैं पहले से साफ कुछ भी उन्नीस बीस होता तो मेरे को एक भी हाजी कम
मग मी म्हटलं की आज आपण करू ह्याच्यावरती चर्चा आणि लाईव्ह, स्पेशली लाईव्हमध्येच करू. आणि लाईव्हचे जे व्हिडिओ असणार आहे, आपले जे बघणारे लोक आहेत ते बघणारच आहे, तरी पण चांगले म्हणजे लोक आलेले आहे इकडं.
इसका नखरे चल रहे, कल से उसको समझा रहा मेरे को बात बात नहीं
आणि मला एकच वाटतं की बघा भ भरपूर, एक मिनिट, माईक माईकची काय गरज नाहीये.
मेरे को नहीं, अगर उसका पूछ के अपन बोला ना तो पैसा
ओके मंडळी, मी कासिम शेख पाठीमागच्या तीस ते पस्तीस वर्ष झालं या रिअल इस्टेटच्या ह्याच्यामध्ये मी काम करतो, खूप कष्ट घेऊन, खूप म्हणजे खूप कष्ट घेऊन.
पाँच एक चार तारीख तक मैं निकल जो अभी बोलता गया उसकी बातों से लग रहा है।
डोळ्यासमोर जे आहे वडगाव शेरी बसलं, कल्याणी नगर, कोरेगाव पार्क, विमान नगर, हे सगळा एरिया, हिंजेवाडी पण डोळ्यासमोर बसला, सगळा जंगल होता हा एरिया. आज ह्या एरिया या परिसराचे भाव काय चालू आहे बरं मला हे सांगा.
हाजी लोग को चार से लाने का काम उसका है।
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पण तुम्ही गेले तर पन्नास हजार रुपये गुंठ्याची जागा, एक गुंठ्याची जागा कुठे भेटणार सांगा मला.
हाजी ऐसा नहीं होता कभी हाजी को बात आता वो उसको बात उसको बात करने का तरीका कैसा था, जब तो ये अपने बाप से बात कर रहे हैं।
आणि बघायला गेलं
नहीं नहीं, उसका
जे खरेदी खत, सात बारा,
मेरे को
पहली बार देखा तेवर ऐसा
संमतीपत्र आपल्याला जे पाहिजे, नुसते पन्नास हजार देऊन पॉवर ऑफ अटर्नीवर कोण पण ती जागा खरेदी करू शकतो.
हमेशा ऐसे ही उसको वो बात पे गुस्सा ज्यादा आता ऐसा, जब वो दो हाजी के पैसे के टाइम पे जब तलतल कर रहा था घर में,
पन्नास हजार रुपये देऊन पॉवर ऑफ अटर्नीवर, ऐका पहिला पहिला नीट ऐका, नंतर विचार करा.
उसको क्या बोलते थे, जुबेर भैया से पैसे ला, भैया के पास पैसे लाने नहीं गए थे, नहीं देगा ये नहीं देगा, उसको अपने कुछ भी जरूरत थी तेरे काम आया क्या?
पन्नास हजार देऊन कोण पण तुम्हाला त्याला दिली की पन्नास हजार देतो मी आणि ही जागा माझ्या नावावरती कर, तर तो माणूस काय करणार, स्टॅम्प पेपर घेणार
अपने आदमी को तो अपने समझना चाहिए,
आदमी दुश्मन की
मगर ये
आणि
जरूरत नहीं है, जुबेर अगर है
ये इनको
त्याच्यावरून
ना तो
जरूरत इनको जरूरत
तुम्हाला डायरेक्ट डायरेक्टली ती जागा विकणार, बरोबर ना.
दुश्मन की जरूरत नहीं है। मैं तो ऐसा जैस को भी उस दिन रोज बोला, जुबेर अगर है ना जरूरत नहीं है, जुबेर काफी है।
बरेचसे लोकांचे प्रश्न येऊ राहिलेले आहे, जमीन कुठं आहे?
नहीं तो इनको समझना चाहिए, क्या समझना दोस्त है तुम्हारा
ऐका ना, सांगतो ना मी, जमीन कुठं आहे पन्नास हजार रुपये गुंठ्याची.
ये उनको सब समझता है।
ऐका पहिला, ती जमीन विकायला नाही आलेले, टायटल तुम्ही नीट वाचा आपला.
ये जो भैया है, ये भैया को सब मालूम है, उसको मालूम है जुबेर कैसा भी रहेगा मेरे को नहीं करेगा, उसका फायदा उठा रहा
पन्नास हजार रुपयाच्या गुंठ्यानी ही जागा विकतात हे लोक, बरोबर ना. तो टायटल आपण लिहिलेला आहे. आता हे जे लोक आहे ते कोण आहे सांगा मला.
ऐसा है। तो उस दिन गए सिर्फ हम लोग
ऐका, ही जागा आपण विकायला नाही आलेले पन्नास हजार रुपये गुंठ्यांनी.
से
मी तुम्हाला काय सांगतो की पन्नास हजार रुपये गुंठ्यांनी काही लोक जे आहे असं पॅम्पलेट चालवतात, अशा गोष्टी करतात.
मतलब उसको सब मालूम है, लेकिन उसको मालूम है पैसा नहीं मिलेगा, तो उसकी भी हिम्मत नहीं इससे बात करने की।
मला यवत तुमच्या, हा ओके,
अरे भैया को ये समझा, भैया तू दानिश को तेरे वजह से दानिश को।
पैसे दिया तो बात नहीं रखूंगा हमारी।
Thank you. Okay, बरेचसे लोकांचे प्रश्न चालू झालेले, धन्यवाद, thank you.
दानिश के पैसे दिए थे। तो भैया नहीं आया, इसके पास से बात करते हैं ना, पाँच का बीच में बात सिर्फ भैया सब आते बात करते
प्रश्न विचारू राहिलेले चांगले, पण मला आता जे टायटल आपण लावलेले आहे ना, पन्नास हजार रुपये गुंठ्याची जागा, त्याच्याबद्दल मला चर्चा करू द्या.
अंसारी फैमिली
भरपूर लोक व्हिडिओ बघत आहे. आता काय होतं माहिती आहे का, तुमचे प्रश्न घ्यायला बसलं तर मग हे पन्नास हजार रुपये गुंठ्याचं हे राहणारच, नाहीतर लोकांना असं वाटणार की मी पन्नास हजार रुपये गुंठ्यानी जागा विकायला आलेले इथं.
क्या भैया नहीं आया था क्या? भैया से आया था वो हीरो।
नाही मंडळी, मी पन्नास हजार रुपये गुंठ्याची जागा विकायला नाही आलेले.
आया था भैया आया था, था अभी बाद में उसको वापस से
त्याच्याबद्दल सांगतो, मला काल एक पॅम्पलेट भेटला आणि त्याचा स्क्रीनशॉट काढायला विसरलोच मी, फोटो काढायला,
तो पासपोर्ट बनाने गया था।
उम्र में आने आया था, पैसे दिया था, फिर पैसे दिए नहीं थे अपने।
की पन्नास हजार रुपये गुंठ्यानी जागा. आता मी त्याला फोन लावलं आणि तिथं विचारलं मी
नहीं, तुम पैसे दो लोगों ने
हम्म दो लोगों वो भी आया उसके, वो आ गया, फिर ये ये आ गया।
की साहेब पन्नास हजार रुपयांनी गुंठ्यानी जागा कशी काय तुम्ही विकतात ते सांगा मला. ते म्हटलं बघा पॉवर ऑफ अटर्नी करून देणार आहे आम्ही. मी म्हटलं हे तर खोटंच आहे सगळं,
ये भी मिल गया सारा।
वो तो बहुत है जी, दो
त्यांच्या तोंडावर नाही बोललो मी.
मैं क्या बोल रहा
हजार तेरह से मैंने वापस करो तब से और वो पैसा तुमको मैंने उस दिन बताया ना, सिर्फ बाप बोल के आदमी उसको करता और उसको पानी में डाल रहा है, उसको बोल रहे अभी जा रहा भी नहीं, वो घर पकड़ के बैठा हुआ है, वो कुछ नहीं कर रहा।
मी म्हटलं की बरोबर आहे, हे लोकांना पॉवर ऑफ अटर्नी करून कितीतरी हजारो लोकांना यांनी फसवलं असेल, बरोबर ना, आणि हे लोक विकतात. मंडळी हे जे प्रॉब्लेम जे आहे हे बरेचसे असे लोक जे आहे हे करू राहिलेले, हे लक्षामध्ये ठेवा.
अभी अपन क्या करेंगे भाई, खा दो रोटी खा ले अपना शांत बैठ, क्या करना है करने तो मतलब। अभी जहर बोल रहा वो मेरे को ये चलेगा, वो इधर बोलने जाएंगे तो चलेगा।
नुसतं बघायला गेलं तर हे विचार तुम्ही पन्नास हजाराच्या जे जागेचा आहे प्रॉब्लेम हे बरेचसे लोकांकडं आलेलं आहे आणि लोक फसले सुद्धा पन्नास हजाराच्या जागेच्या ह्याच्यामध्ये.
अब इसको क्या मसला है, अब मैं नहीं चलेगा। फजर की नमाज के बाद उसको भी बोला, फजर की नमाज में भी फोन लगाया था,
तर बघा इथं जी आहे जी पन्नास हजाराची जागा जी आहे त्याच्यामध्ये सात बारा
जुबेर पास
ये ये जुबेर का काम है क्या नहीं, ये सब
खरेदी खत, सर्च रिपोर्ट, ओके, आणि पाव हे जे आहे परत एकदा सांगतो, सात बारा संमतीपत्र,
तो ये सुबह भी आने से पहले मैंने आधा घंटा साढ़े नौ बजे नीचे दिया और दस बजे बराबर यहाँ पर।
मतलब तू नुकसान कर रहा,
सर्च रिपोर्ट,
तू
कितना बड़ा नुकसान
हे ह्यालाच तीस हजार रुपये जातात
तू क्या कर रहा, वो आदमी क्या बोल रहा
खड्डा है, खड्डे के अंदर और बड़ा
रजिस्ट्रेशनला, तर वीस हजारामध्ये कसं काय हे लोक जागा विकणार ते मला सांगा.
मान लो पैसा ज़्यादा भी जो है तो इधर उधर करता, हर साल तेरा कुछ ना कुछ है, वो भाई तो लात मार के चला जाएगा, उसकी जिंदगी है।
काही ना काही ह्याच्यामध्ये घोळ आहे, काही ना काही प्रॉब्लेम आहे.
मैं ये नहीं बोलता कि तू रोडपति फिर बनेगा, वो रोजी कमाई एक अल्लाह है, मगर तुम एक अच्छी जिंदगी जो गुजारनी है वो तुम्हारी मर्जी है।
मी एवढंच बोलणार आहे, अशा प्रचाराला, अशा जाहिरातीला, अशा ॲडव्हर्टायझला तुम्ही बळी पडू नका.
हमारा क्या होगा बाबा, हमारा कुछ नहीं बिगड़ने वाला।
खरं सांगतो, हे पन्नास हजार रुपये प्रति गुंठा जे आहे हे फार एक वेगळंच आहे, एक वेगळंच तुंतुना चालू आहे.
आज है तुम्हारे को लगा है खत्म हो गया, कल मरे खत्म हो गया। तुम्हारी जिंदगी का तुम सोचो, तुम दो भाई एक नहीं होने वाले, दो हफ्ते एक नहीं होने वाले।
आणि बरेचसे असे पण येऊ राहिलेले की दहा दहा हजार रुपयाचे पण येणार आहे तुम्हाला अशा जाहिराती.
तुमको तुम्हारे औरत को गुजारना है कि ये औरत भी कल सुनने है, क्या करेगा,
तर बिलकुल बी त्या लोकांच्या नादाला लागू नका.
तो ये समझ में आना चाहिए।
मंडळी, विचार करा तुम्ही आणि विचार करूनच तुम्हाला असे काही तीन एक तीन लाख रुपयामध्ये एकर वगैरे असं पण भेटत असेल तर सगळ्यात आधी तुम्ही त्याचा खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र आणि त्या जागेची सर्च रिपोर्ट बघा.
कोई भी औरत हो, देखो वो हो तुम हो कोई भी हो, हम क्या कर, हमने मैं उस दिन वही तो बोल के मेरे को रोना आया, साला हमारे बाप हमको अल्लाह माफ करे, बाप हमको इतने पैसे निकाले, क्यों भाई हम उसका औरत से नहीं बात करें।
मंडळी, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, कारण की Pune Property Views नेहमी तुमच्यासाठी खरे सत्य मार्गदर्शन येतच राहणार आहे.
कौन कहता है ऐसा? उसकी औलाद तुम और तुम ऐसा कर रहे। हमने हेरा फेरी करे, हम कारोबार में से इधर का उधर करते तो पैसा इधर है इधर भी है करके करे, उधर का पैसा उधर आता है, उधर का पैसा तो तुम क्या कर रहे, लोगों का खा रहे, मेरे बाप के पास बहुत है, ये हो रहा पुणे का जाके मैंने मेरे बाप की मेहनत करके दोनों को अलग अलग काम कर रहा है,
आणि पुन्हा संध्याकाळी आपण एक आठ वाजेपर्यंत परत लाईव्ह येणार आहे. सध्याला ऑफिसमध्ये दोन दोन ऑफिस चालू आहे, तिकडचा पण आवाज येत असेल तर माफ करा. आपण संध्याकाळी एकदम आरामशीर लाईव्हमध्ये बसू, लाईव्हमध्ये चर्चा करू आणि परत एक व्हिडिओ येणार आहे तुमच्यासाठी, त्याच्यामध्ये पण आपण आपली जी चर्चा असणार आहे खूप जबरदस्त असणार आहे.
चला रहा आगे चला रहा। कभी गया ना रोते धोते गाड़ी लेकर सुबह से माल गाड़ी लेकर गया ना, क्यों गया क्यों गया? रोज गाड़ी लेकर बैठ नहीं सकता।
बघा म्हणजे बरेचसे लोक असे आहे की ते आमचे व्हिडिओ बघत नाही.
गया बोल क्या जाने का, जा तू बैठ, मैं सुबह से काम पे हूँ, मैंने ऐसे ऐसे काम करना है, मेरे को शायद ऊपर लिया, ये काम है।
खूप मार्गदर्शन आम्ही करतो त्या व्हिडिओच्या मार्फत. आपण हे बघतो ते बघतो, पण असे जे मार्गदर्शनवाले व्हिडिओ ते बघायला पाहिजे.
उसने मैं साढ़े आठ बजे से मेरे साथ टच में है, तो साढ़े नौ बजे तेरे आवाज आएगा, मैंने तेरे को भैया जाते पैसा तू लेके घबरा या भैया तेरे पास लेके रखा
पण मी सांगून सांगून थकून जातो की स्टार्टिंगलाच बोलतो की प्लीज संपूर्ण व्हिडिओ बघा, त्या प्रॉपर्टीची माहिती दिलेली आहे. आता अजून एक व्हिडिओ येणार आहे, मी मला असं वाटतं की पाच वाजेपर्यंत तो व्हिडिओ मी अपलोड करू आणि तुमच्यापर्यंत त्या व्हिडिओची माहिती पोहोचवू. मी भेटतो तुम्हाला पुन्हा आपल्या या Pune Property Views चॅनलवरती. आणि मंडळी, माझे जेवढे लाईव्हचे सेशन असणार आहे त्याच्यामध्ये काही ना काही काही ना काही तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती मी देत राहणार आहे.
मला बोले
फक्त एकच एवढे बघा, मी ऑफिसमध्ये बसलेला आहे, इकडचा तिकडचा तुम्हाला आवाज येत असेल तर थोडं सांभाळायला लागणार आहे, बरोबर ना?
बोले नहीं बैठे
कारण की मी राहतो झोपडपट्टी एरियामध्ये, ऑफिस माझा झोपडपट्टी एरियामध्ये आहे आणि ती झोपडपट्टी तुम्हाला नाही पाहिजे असेल तर पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की झोपडपट्टीमध्ये नाही तुम्हाला घर देणार आहे मी.
अच्छा करे तुमने बोला, मैं
आणि बघायला गेलं अशा प्रॉपर्टीकडे तुम्हाला नेणार आहे की ती प्रॉपर्टी कमीत कमी बजेटमध्ये तुमच्यासाठी असणार आहे. तर म्हणूनच एक साधारणपणे मला असं वाटतं की चार पाच वाजता तो व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. बारा लाखामध्ये, हा बारा लाखाचे भरपूर व्हिडिओ बघितले असाल नसाल, पण हा जो व्हिडिओ असणार आहे जबरदस्त असणार आहे, त्याच्यामध्ये माहिती जी असणार आहे चांगली माहिती असणार आहे, तर, तर तो व्हिडिओ बघा माझा.
ऐसा भी है ना, उठाने आएगा ना.
भेटतो मी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
घर को लेके जाएंगे।
धन्यवाद, thank you.
हाँ, Thank you नहीं, thank you.